Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी आमचं सगळं आवरले. आज आम्ही थोडं लवकर आवरले सगळं, कपडे वगैरे धुवून झाले, स्वयंपाक पण झाला आहे. आणि आज आम्हाला जायचं आहे आमच्या कानोडीकडं, कारण आम्ही दोघं तर गेलोच नाही. जसं त्याची त्याला जेव्हा घरी सोडून आलो पाचवीच्या दिवशी, तसं परत आम्ही गेलोच नाही. बाकी आत्या गेल्या होत्या, दादा गेले होते, पण आम्ही दोघं गेलोच नव्हतो. म्हटलं ह्या सॅटर्डे संडेला जाऊच. कालच जायचं होतं, पण हे म्हणे उद्या जाऊ, उद्या मामा घरी राहतील, तर मग आज जाणार आहे आम्ही. तर चला जातो, मस्त आवरतो पटपट. आज कानाकडे जायचं आहे म्हणून लवकर उठले.
जायचं नाही का? साडेआठ वाजले, उठ लवकर. आवरलं आमचं.
कानाकडे जायला लवकर उठले ना, खोटं बोलते. आवरलं त्यांना सांगते म्हणजे ते पटकन उठतील ना. हे बघा मस्त रेडी झाले. जेवण वगैरे करून निघायचंच आहे. लवकर जातोय कारण दिवसभर कानासोबत टाईम स्पेंड करते, त्याच्यामुळे आम्ही सगळे लवकरच जातोय. आणि मी, आत्या, दादा आणि हे आम्ही चौघं चाललो आहे. दादा तर नाही येते. काका रेडी झाले, आजी रेडी झाले. चला हो पटकन. काल रात्रीच म्हणे लवकर आवरायचं आहे म्हणे, कानासोबत जास्त टाईम स्पेंड करायचा आहे आणि पटकन आवरत आवरीत पण नाही तुम्ही.
तुमचंच आवरलं नाही.
आमचं आवरलं सगळं. चला निघालोय आम्ही कानाकडं. आणि हे कानाचं पार्सल, एवढे दिवस आमचे सगळ्यांचे पार्सल राहायचे, आता कानाचं पार्सल. आत्यांना बांगड्या भरायच्या आहे, कारण विटाळाच्या बांगड्या काढाव्या लागत्या ना. आता बारा दिवस होऊन गेले, तर आता नवीन बांगड्या भरायच्या. फायनली आलोय आम्ही कानाला भेटायला. इथं स्प्रे वगैरे मारताय कारण डास होऊ नये बाळासाठी. हा घेतली ना, चला
माऊली आज नाही ना, माऊली जातो आता.
चला.
जायचंय का माऊलीला?
और उस दिन यहाँ पे सेलिब्रेशन लगाया था ना, वो बलून्स वगैरह.
कानाचं मस्त तेरे नाम बांग
पाहिजे पाहिजे पाहिजे, डोळे उघडायला लागलं बरं का.
कानोली
हा का?
हा, चांगलं बेकारी हसतो.
आत्याचे दादाचे भांडणं चालू आहे कानाला घ्यायवर, पण कानाचे पप्पा आता कानाला सोडणार नाही पटकन. दीदी बरं आहे का तुम्ही?
हा, मस्त.
सगळे कानालाच विचारित,
हा, दीदी कोणी विचारी ना माया.
मी विचारिते बाई.
नाही, त्यांचं चाललं ना दोघींचं.
मला माहिती पुढे मला दोन पोरं झाले. याला किती झाले?
एकच झाला आताशी.
तरी तुला माहिती. बाळतपणा करायला. माऊली येते का पाय तुला?
काका कानासोबत गप्पा मारते आता. हम्म बघा दीदीचा लहानपणचा फोटो आहे.
नाही तुम्हाला.
काना सेम असंच दिसतोय.
ए, दारू पाड.
कानासोबत फोटोशूट चालू आहे मम्मी पप्पाचा. फोटोग्राफर काका. आम्ही कानाच्या मम्मीला फोटो काढायला लावले.
क्या मैं खुद से थोड़ा इम्प्रोवाइज कर सकता हूँ?
माऊली फोटो काढायचे काम दिलं, डायरेक्ट फोटोग्राफरच करून टाकला मी. कानुली बघा किती मस्त झोपली. ए माझी कानुली, डोळे उघडे, डोळे मी उघडी तो मध्येच.
<laughs> हसतो बी.
आणि तुम्ही मामाला सांगत होते ना का आमच्या पंक्तीला असं होतं, असं डोळे उघडून असं पाहत होता तिरका,
नाही का बर्थडेला होता तुला.
हो.
काय काय होतं
मग
हा ना रे काना, ऐकायचं राहतं.
मग
डेंजर माणूस आहे कानाला. दूध पिऊस तरी इतका रडतो का दीदीला घाबरूनच येतो.
आता त्याची बारी एकादशीला येईल तर काय होईल, जर सगळे ग्रंथ आणि तेच वाचेले.
<laughs>
काय हो,
त्याची बारी त्याच्यामुळेच एकादशीला आली का हो?
सगळे ग्रंथ वाच, ते मंत्र म्हण, ते सगळं चालू आहे. मग बारी एकादशीलाच येणार.
आणि कानाने सगळं सप्ताह ऐकेले ना धनकवाडीचं, त्याच्यामुळं
मग
<laughs>
मस्त गाडीत बसून सप्ताह ऐकेल कानाला.
हा.
तरी काना आठ दिवस प्रसाद बिसाद खाऊन एकदम ओके मध्ये, त्याच्यामुळे बारी एक. दीदींनी पण मराठी चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे बारीचा, इकडचा बारीचा व्हिडिओ आहे. आणि काना पण पाहतोय व्हिडिओ.
बिहाइंड the scene एक रील बनवताय त्याच्यासाठी.
weight नाही, अपडेट करा.
लई तयारी करावी लागते.
घर ग इकडून घ्या आता.
मॅन श्रुती आहे.
तर मित्रांनो,
काना तर झोपलेला आहे. Bye bye Kanha, bye bye दीदी. यायचं का तुम्हाला?
अजून तर काही नाही, काही थोडं बोलायला लागू द्या म्हणा.
कानाला जातो घेऊन येतो परत. बाय बाय काना.
बोलायला लागू द्या म्हणा. अजून काय तो बोला नाही ना, बोला.
कानाच्या पप्पांना राहायचंय का? चला निघतोय आता. कानाला सोडून जाऊशी वाटत नाही, पण नेक्स्ट संडेला परत येऊ.
Bye bye.
Bye. चालेल का? मी राहते बर का कानाजवळ.
राय येऊ नको परत. बाय बाय नानी.
नाहीच येणार, तुम्हीच येशान परत. रिवाला भेटायला आलोय आम्ही आता. <laughs> रिवा तर काही बाहेर नाही आली अजून.
मम्मा जाय पाणी पाणी.
ए बाळ, बाळ कसं आहे सांग ना मामाला. बाळ कसं आहे सांग ना मामाला.
तू जायचं खरी तुला?
बाळ कसं आहे? छान छान आहे.
माझा हजार तुला आता.
राहील राहील
चल
मला पा दे ना,
राहील.
चल.
पा दे ना.
नाही राहणार.
केला पण रिवा रडती, तिला चक्कर पण आणला, पण आता ती रडती, आता दीदीलाही त्रास देईन ती. बाय. दादांना घरी सोडवायला जावं लागलं रिवाला, नाही तर रिवा राहिलीच नसती. घरी जायला उशीर होणार आहे आणि ग्रहण पण आहे, त्याच्यामुळे आम्ही हॉटेलला जेवून जाणार आहे. आणि दादांना पण आज आमंत्रण होतं एका ठिकाणी, तर दादा पण आज तिकडे जेवणार आहे वाटतं, त्याच्यामुळे आम्ही जेवण करून जातोय आता घरी. परत घरी जायला पण उशीर होईल. आणि खूप दिवसापासून ह्या हॉटेलला जेवायचं होतं, दरवेळेस येताना आम्ही बघत होतो. आता बघू कसं आहे जेवण.
बाबा
हॉटेल एक नंबर आहे बाई.
पार्टीला यायला
हा, पार्टीसाठी एकदम छान आहे.
नेक्स्ट पार्टी इथंच.
हे बघा ना किती मस्त आहे, आवडलं आपल्याला हे हॉटेल.
हेल्दी हेल्दी आहे.
सूप माझं फेवरेट आहे खूप.
आज जेवली काय?
ही हैदराबादी, हा ही हैदराबादी. मग
हंडी
कोणती हड्डी? हे काही स्पेशल आहे का काय? यांनाच फिंगर बॉल दिला, आम्हाला नाही दिलं.
रुबाबदार माणूस आहे ना, चेहऱ्यावरून चेहऱ्यावरूनच राजबेंडा माणूस दिसतो.
कोपर कोपरगावची जावई आहे ना, त्याच्यामुळं दुसरं काहीच नाही.
यो काही नाही कोपरगावचं जावं
आणू राहील ती काय आणलं ना,
जावायला पहिले द्यायला पाहिजे ना, माझ्यापेक्षा मोठा जावई आहे.
आलंच नाही दिलं. कोपरगावची पोरगी असं तुम्हाला दिलं, यांना दिलं.
तुझा चेहरा बघून
काय बोलले ते बा ते बा स्पेशल आहे काय असं नाही. हे बा घ्या पिऊन.
तूच घे पिऊन. आमचा एक भाऊ पेला होता बरं का, आम्ही सगळे सोबत गेलो, नको आता त्याचं नाव नको सांगायला.
कोण
आम्ही सगळे गेलो, त्याला चेष्टावरी म्हणलं अरे ते प्यायचं आहे म्हणलं पाणी, शेवट जेवण झालं का ते द्यायला राहतं म्हणलं, तिथून प्यायला का जेवण चांगलं पचतं.
पेला.
त्यांना लिंबू काढून टाकलं, पिऊन घेतलं. हॅलो म्हणे थोडं कोमट होतं बरं का, चांगलं आहे ना लिंबू पाणी प्यायला पाहिजे.